म्हजें पुजा प्रमोद भोसले.
म्हाका सांग, आयज आतां आमी पळयला ऑलमोस्ट पावणे एक जाला. तुमी रातच्या टायमार हांगासर हावजींग बोर्डान कितें करतात? कितें जाला इशू कितें हांगा?
आमचें उदकाचें पायप फोडला म्हणून आमी हांगा आसा.
म्हणजे कितें?
म्हणजे कित्याक लागून कशें फुटले? फुटले कशें कितें आतां हांगा रस्त्या मेरेन येवपाचें कारण?
रस्तो खणले न्हू.
रस्तो खणला.
हो.
केन्ना खणलेलो हो रस्तो?
आयज.
आयज.
आयज खणलेलो? ओके.
हय ती
आनी मागीर त्या टायमार कितें जाल्लें?
आमची पायप फुटली न्हू उदकाची.
ओके, मागीर ती रिपेर करूं ना?
ना.
ना.
केन्ना ही फोडली?
आज सकाळी.
आयज सकाळी फोडली.
आवाज येईना, जोरात बोला की.
दोनपारां साडे तिनाक.
हां,
दोनपारां साडे तीन, साडे तिनाक.
साडे तिनांक म्हणजे रस्त्याचें काम करता करता फोडली.
हय, साडे तीन चार जातली.
ओके, तेन्ना उदकाची पायपलायन फोडली आनी मागीर तेन्नाच्यान तुमकां उदक ना.
हय. ना.
आतां कितल्या घरांक तुमकां उदक ना तरी?
उदक ना म्हणजे आमकां तेंच्यांनी पयलीं सांगलेलें न्हू, हेचेर बी येयल्लें न्हू गे पेपरान, उदक येवचें ना म्हणून.
चोवीस चोवीस चोवीस
जाल्यार उदक कशें सोडलें काय म्हणटा हांव.
हां,
तांकां बारा फ्लॅटाक मेळ्ळें रे, हे बारा बारा फ्लॅटाक मेळोना.
बारा फ्लॅट
कुठल्या बारा मिळाले?
बारा घरांनी मेळोंक ना उदक.
बारा फ्लॅट तेंचे जाले, आमचे बारा फ्लॅटात ना.
टोटल चोवीस ते एके बिल्डिंगेन चोवीस, बारा हे बारा आनी ते तेवटेनचे बारा.
ओके,
हा, आमचे बारा. हा, आमचे बारा.
म्हणजे तुमकां आतां उदक केन्नाच्यान ना तर हें?
कलच्यान ना म्हणून.
कालच्यान तुमकां उदक ना. मागीर तुमी आतां ह्या टायमार तेका लागून उदक भरता?
हा.
हय.
म्हणजे फुटलेल्या पायपांतल्यान तुमी उदीक भरता?
हय.
हा.
ओके.
आतां तुमकां कितें त्रास जाता ह्या टायमार उदक भरता तर तुमी?
सांग
तेजी कितें
हय,
सांग सगळे.
इकडे घे, यासनं बोलू नका, इकडे घे.
कितें त्रास जाता? कितें
काय काय प्रॉब्लेम काय जाले?
सांग कित्याक सांग.
पाईप फुटला की.
पायप फुटलंय
कितें जालां बाबा सांग.
हा, कशामुळे म्हटल्यावर ही पा आर्थिंगची पाईप घालायला हे झाले म्हणून फुटला.
कशामुळे?
त्याने क- केलं पाहिजे ना.
केन्ना फुटली?
पाच वाजता.
आयज.
हा.
तेन्नाच्यान उदक ना तुमकां?
नाही.
मागीर कितें रस्त्याचें काम करताले?
हा, रस्त्याचे काम करतले.
अच्छा, मागीर आतां तुमकां कितल्या म्हणजे कितल्या घरांक उदक ना हें?
हा, बारा.
बारा घरांनी उदक ना.
हा.
त्या टायमार तेका लागून तुमी आतां ह्या टायमार इतले लेट उदक भरता?
हा, चाळीस अंडे भरले ना रे वर तिसऱ्या माळ्यावर.
म्हणजे तुम्ही कळशाने पाणी आता चौथ्या मजल्यावरती आता भरून घेऊन चाललाय.
होय.
ओके.
ओके, कितें मागणी कितें आहा तुमची आतां?
मागणी आता सकाळ सारखे करू पाहिजे त्यांनी, न तर आम्ही ग- गप थांबणार नाव.
सारकें करपाचें.
सकाळी कितें हांव कामाक गेलो, म्हाका सारकें कांय खबर ना. तरी आसतना हें जें कितें खणलां सकाळी तेका लागून तें उदक ना.
ओके, उदक ना
म्हणजे हें डॅमेज जालें ना पायप हांगा.
म्हणजे तेंका खबर ना पायप.
तेंच्यांनी जें उदक केन्ना सोडलां, आतां सोडलां न्हू, उदक केन्ना सोडलां, सांजचें सोडलां थोडें.
म्हणजे ते पायप आतां जे फुटला पळय ते रिपेर करूंक ना तेंच्यांनी?
आनी तें ना करूंक तें केल्लें जाल्यार आमकां डायरेक्ट उदक पंप लावन वयर उदक मेळटलें न्हू सेकंड फ्लोराचेर, तें मेळोंक ना आमकां.
ओके, आतां कितें त्रास कितें जाता ह्या टायमार?
आतां उदक भरून व्हरचें पडलें ना आमकां हांगासून, हय त्रास जाले ना.
कितें मागणी कितें आहा?
कित्याक काल आनी पयर दोन दीस उदक नाच, हें आयज इल्लें उदक सोडलां तें तरी मेळटलें आसलें न्हू, तेंय मेळोंक ना.
ओके, म्हणजे तेंच्यांनी मात्तूय रिपेर करूंक ना?
हय खंय हें दिसता न्हू तुमकां कितें जालां तें, हें
आतां ह्या टायमार तुमी उदक भरता?
तेंच्यांनी ते रिपेर करपाक जाय आसलें न्हू, फुटल्या उपरांत तांकां खबर आहा न्हू ते पायप फुटला म्हणून. पळय फाल्यां वयल्यान आयतार आहा.
फाल्यां येता.
हय, आतां कोण आनी केन्ना कशें करतले जाता इतले बेगीन तेंच्यांनी करपाक जाय, नाल्यार आमकां हे त्रास न्हू.
हे खंय पडटा हें आतां?
Housing board Ekta Nagar.
Housing board Ekta Nagar. Okay. आतां हे रस्तो फोडला पळय तो खंयसून खंय मेरेन फोडला आनी कित्या खातीर फोडलो हो?
म्हणजे स्टार्ट थंयच्यानूच केला आनी अजून जावंक ना, कंप्लीट जावंक ना. थंयसून टायम जाला म्हणून एक्चुअली तेंच्यांनी स्टॉप केला आनी परतून फाल्यां संडे आसतलो.
संडे ना, पण कसली पायपलायन घालता, कितें म्हणून घालता?
फाल्यां मंडे तुका खबर आहा कितें जाल्यार सांग कसली.
अरे हे लायटीचे लायटीचे हे केबल घालणार ते.
अंडरग्रावंड केबलिंग घालता.
हा.
ओके.
त्याच लागून फोडले न्ही त्यांनी.
ओके ओके तुमकां
आम्ही गेलो सात वाजता, मग तेव्हा सांगत सांगोच्या पहिले गेल्यावर सांगणार कुणाला?
आम्ही सगळी कंप्लेंट करतो मग.
कंप्लेन करतली? वयतले तुमी पी डब्ल्यू डीन फाल्यां?
हो हो, पी डब्ल्यू संडे नाही तर उद्या फाल्यां वयतले.
फाल्यां, पूण फाल्यां संडे म्हणून.
पण फाल्यां आता संडे, ऑफिस बंद आणि अजून हे
ऑफिस बंद.
अरे बाबा, फाल्यां गेलंच पाहिजे.
repair work
हां.
फाल्यां गेलंच पाहिजे. पाणी नको.
ओके.
दोन दीस पाणी नाही आणि किती दीस राहतलो आम्ही? आ- सगळी जातली कुठे? इथल्या बिल्डिंगी बारा बिल्डिंगीची जाणार कुठे फलाटाची?
कितें म्हटलें?
अरे बोला की रे.
बारा फलाटाची लोक कुठे जाणार पाण्याशिवाय? लहान लहान भुरगीं हे.
भायरसून उदक हाडलें म्हणटा आमी कितें करतले?
कुठनं आणणार पाण्यात?
सांगा भरपूर. उद्या सव्वीस जानेवारी, उद्या शाळा पण आहे मुलांची, शाळेत पण पाठवायला पाणी नाही काय नाही. काल दुपारपासून अं, सकाळपासून पाणीच नाही काल. आणि आता फोडून गेल्याच्या कामावर काय लक्ष पण नाही दिला, अर्धवटच काम करून गेले.
म्हणजे आज तिसरा दिवस.
फक्त ते क- फोडत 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 गेले, त्याच्यानंतर काय बघितलं पण नाही त्यांनी, काय झालं तुटलं वगैरे काय नाही. हे आता पाणी भरत होते, आता ते पण गेलं, आता कुठून पाणी भरणार? उद्या स्कूल पण आहे मुलांचं, पाणीच नाही.
मग
सगळेजण म्हणून त्याच्यासाठी जमले तिथे सगळेजण आता.
पण सगळेजण तुम्ही इथं जमलाय आता. अच्छा, आता कोणाला फोन वगैरे केला का इथलं काउन्सिलर वगैरे असं कोण?
नाही.
कोण ना न्हू हांगासर.
कोणाक सांगला तुम्ही आता काउन्सिलराक बीन कोणाक?
गेल्यापासून लक्षात नाही कोणी दिलं.
हय.
हा?
गेले ते गेलेच.
तो को- कळोकूच ना पायप फुटला म्हणून न्हू.
लक्षात नाही.
आता नळ येयला तेन्ना कळ्ळा हे फुटला म्हणून.
कुठला आहे?
नळ केन्ना आता येयलो तुमकां?
हो, आतां सोडला न्हू हे उदक.
तेन्ना तुमकां कळ्ळें?
हो, उदक ना म्हणून.
ओके. मागीर आतां म्हाका सांगा, तुमी आतां ह्या टायमार जे उदक भरता तें तुमकां आतां हेल्थाक बीन त्रास जायना?
मग काय?
मागीर कितें करतली आनी उदक तर जाय न्हू.
टॉयलेट न्ही.
उदक जाय मरे.
हां.